नमस्कार, मी कविता काजळे, बी आर न्यूजच्या महासंवाद मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जे मुलाखतीचं सत्र चालू केलेलं आहे त्यामध्ये एक इच्छुक उमेदवार सागर शहा यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, बी आर न्यूजच्या महासंवाद मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you. नमस्कार.
कोणत्या प्रभागातून तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात?
विजापूर रोड, जुळे सोलापूर, प्रभाग क्रमांक तेवीस आणि प्रभाग क्रमांक चोवीस असं दोन ठिकाणी माझी मागणी होती. प्रभाग क्रमांक तेवीस येथे महिला ओ बी सी ब सौ दीपाली सागर शाह माझ्या मिसेस यांना अधिकृत उमेदवारी काँग्रेस पक्षाकडनं ऑलरेडी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक चोवीसला देखील मी उमेदवारी मागितली होती. प्रचंड काम येत्या मागील आठ ते दहा वर्षापासून या प्रभागात आपण केलेलं आहे. त्यामुळं पक्ष जो काही निर्णय घेईल आणि मिसेसचं तर माझ्या ऑलरेडी फायनल झालेलंच आहे, पण पक्षाने जर मला सांगितलं की तुम्हाला इथं लढायचं आहे तर मी अर्ध्या रात्री तयार आहे.
यापूर्वी काही सामाजिक किंवा राजकीय कामं केलेली आहेत का तुम्ही?
अनेक वर्ष झालं सामाजिक कार्यात आहे, राजकीय कार्यात कधी नव्हतो. पण जेव्हा जाईजुई संघटना होती, म्हणजे आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, तेव्हा जाईजुई संघटनेमध्ये त्यांची स्थापना झाली होती. जे आमदार नव्हते तेव्हापासून दोन हजार दोन सालापासून आम्ही त्यांच्या संपर्कात आहे. त्यांचा आदर्श घेऊन आम्ही अनेक बरेच कामं केलेली आहेत. वैभवी सोशल फाउंडेशन, माझी मुलगी दोन हजार पंधरा साली जन्मली आणि तेव्हापासून वैभवी सोशल फाउंडेशनची आम्ही स्थापना केली. त्या संस्थेच्या मार्फत अनेक सामाजिक कार्यक्रम, जसं रक्तदान शिबिर असेल, मतदान नोंदणी शिबिर असेल, आरोग्य रि आरोग्य शिबिर असेल, वृक्ष लागवडीचा कार्यक्रम असेल. या प्रभागामध्ये दोन हजार बावीसला इलेक्शन झालं नाही प्रभाग तेवीसला, तेव्हा छत्तीस प्रभाग पडला होता. तेव्हा जवळपास मी साडेतीनशे ते चारशे परमनंट बेंचेस या प्रभागात बसवलेत. मंदिर असेल, वाचनालय असेल, सार्वजनिक सर्व ठिकाणी जिथं ज्येष्ठ नागरिक, माझे माता भगिनी बसतात, आज देखील त्यांचं ते नाव घेतात, वैभवी सोशल फाउंडेशन सागरभैया शहा या नावाने आपण बेंच बसवलेले आहेत. असे अनेक उपक्रम आहेत, आता आज सांगायला मला वेळ पुरणार नाही.
राजकारणातला आदर्श कोण आहे, म्हणजे ज्या आदर्शाला समोर ठेवून आता तुम्ही पुढील कामे करणार आहात?
नक्कीच आमच्या सध्याच्या खासदार प्रणितीताई शिंदे आणि आदरणीय चेतनभाऊ नरोटे जे सध्या शहर अध्यक्ष आहेत, हे दोन्ही माझ्यासाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याकडे बघून आम्ही काम करतो. परिस्थिती कशीही असो, आज तुम्ही बघताय काय चालू आहे पक्षामध्ये, पण ते खंबीरपणे उभे आहेत आणि आज ताईंमुळं काँग्रेस पक्ष सोलापुरात आहे आणि त्यांचा आदर्श आहे. दिवस येतात जातात बदलतात, पण परत चांगली वेळ येणार आहे काँग्रेसला. काँग्रेसनी आज सत्तर वर्ष राज्य केलेलं आहे, एक दहा वर्षाचा हा पट्टा सोडला तर परत काँग्रेसला फ्युचर आहे. आणि आज भाजप एवढे पंधरा वर्षामध्ये काय केलं काय नाही हे सर्वसामान्य जनतेला कळून चुकलेलं आहे. भ्रष्टाचार किती झाला आहे, महागाई किती वाढली आहे, पेट्रोल असेल, गॅस असेल आणि पाण्याची व्यवस्था काय, सोलापूरचा प्रश्न घेतला तर आठ दिवसाआड पाणी येतं आहे, काँग्रेस पक्ष असताना दोन दिवसाआड पाणी येत होतं. असे अनेक प्रश्न आहेत आणि त्या मुद्द्यावर आम्ही इलेक्शन लढणार आहोत.
आता तुम्ही स्वतः सांगितलं की पाण्याचे प्रश्न आहेत, मग जेव्हा जर तुम्ही निवडून आलात तर पहिल्या शंभर दिवसात पाणी, रस्ते, ड्रेनेज यासाठी काय करणार?
सर्वप्रथम मला हे सांगण्याचा आनंद होत आहे की पाणी आपल्याकडे मुबलक प्रमाणात आहे, फक्त त्याचं नियोजन महापालिकेकडनं होत नाही किंवा काही अधिकाऱ्यांकडनं होत नाही. तर एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड पाणी हे सोलापूरकरांना, वासियांना मिळायलाच पाहिजे, याचा प्रयत्न माझा शंभर टक्के राहील आणि तो आम्ही करूनच घेऊ. प्रयत्न म्हणण्यापेक्षा त्याचं नियोजन आमच्याकडे पूर्ण पक्षाकडे तयार आहे, आम्ही ते शंभर टक्के करून घेऊ.
आणि जनतेने तुम्हा तुमच्याशी संपर्क कसा करायचा? जेव्हा जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही त्या प्रभागात चोवीस तास उपलब्ध राहणार का? कसा नियोजन काय करणार त्याबद्दल?
आम्ही ओपन बुक आहे मॅडम. आज कंटिन्यू म्हणजे दिवस रात्र समाजातच असतो, लोकांमध्येच असतो. माझा मोबाईल नंबर प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक लोकांकडे आहे. माझे जवळपास दहा ते बारा व्हॉट्सअप ग्रुप आहेत. प्रभागातले कमीत कमी अडीच ते तीन हजार लोकांचे नंबर माझ्याकडे सेव्ह आहेत आणि प्रत्येकजण मला फोन केला की मी डायरेक्ट फोन उचलून बोलतो, त्यामुळे त्यांना कधी अडचण येणार नाही.
मग तुमच्या उमेदवारीसाठी जनतेचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला प्रभागातून?
जनतेची खूप इच्छा आहे की सागर शहा किंवा सागर शहाच्या पत्नी यांना तिकीट मिळावं आणि आमच्या खासदार आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे आणि आमचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नोरटे तसेच काँग्रेस पक्षाची जे ज्येष्ठ टीम काम करते याच्यावर, त्या सर्वांनी देखील मी त्या सर्वांना देखील आभार करतो की त्यांनी पहिल्या यादीमध्ये काँग्रेस पक्षाकडनं माझ्या मिसेसचं प्रभाग क्रमांक तेवीस ओबीसी महिला ब मध्ये यादीमध्ये नाव जाहीर केलेलं आहे आणि नक्कीच सॉरी आणि नक्कीच ते प्रभाग क्रमांक चोवीससाठी देखील माझा विचार करतील. जर पक्षाकडे दुसरा कुठला उमेदवार नसेल किंवा त्या ह्याच्या नसेल आणि मला जर अर्ध्या रात्री सांगितलं अजून दोन दिवस आहेत तर मी ते नक्की चोवीसमध्ये पण निवडणूक लढू शकतो. तेवीस आमचं ऑलरेडी कन्फर्म आहे.
असे कोणते मुद्दे आहेत जे नवीन आहेत आणि जे जनतेसमोर तुम्ही घेऊन जाणार आहात या निवडणुकीसाठी?
सगळ्यात महत्त्वाचं नवीन जुनं असं काय नसतं, मूलभूत सुविधा लोकांच्या पाहिजेत. रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, अतिशय बेसिक गरजा आपल्या नागरिकांच्या असतात. सर्वप्रथम मी त्याला प्राधान्य देईल. ते जेव्हा फुलफिल होईल किंवा ऑलरेडी आम्ही केलेलं आहे, ते जेव्हा फुलफिल होईल, प्रभागामध्ये ज्या छोट्या छोट्या एन ओ सी लागतात, हे लागतात नागरिकांना, ते आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आमचं एक म्हणजे मी स्वतः सुशिक्षित आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे. प्रभागातील अनेक असं जे तरुण आहेत त्यांना एक जॉब फेअर ऑर्गनाईज करायचं आणि त्यांना नोकरीची संधी द्यायची, हे माझं एक स्वप्न आहे.
इतर उमेदवारांपेक्षा तुम्ही वेगळे कसे, काय सांगणार जनतेला?
उमेदवारांमध्ये उच्च शिक्षित आहे. आज शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, कारण शिक्षणाने तुमचा वारसा जपला जातो, तुमची वैचारिक पातळी समजते. आणि आज तुम्ही शिक्षित नाही तर तुम्ही समोरच्या जनतेला काय देणार, नागरिकांना काय देणार? आज मी शिक्षित आहे, मी माझ्या नागरिकांना सांगू शकतो की तुम्ही मुलाबाळांना चांगलं शिकवा, तुम्हाला काय अडचण तर मला सांगा. आज मी शहा कुलकर्णी डेव्हलपर्स या नावाने जवळपास तीन वर्ष झालं आम्ही व्यवसाय करतो. या व्यवसायामध्ये जवळपास माझ्याकडे एक वीस ते बावीस लोकांची टीम आहे. म्हणजे आज तेवढा रोजगार प्राप्त झाला, पण आमची इच्छा अशी आहे की एक हजारो रोजगार सोलापूरमध्ये आमच्या आमच्यामार्फत करून घ्यावे, त्याचा प्रयत्न राहील.
जी आश्वासने तुम्ही जनतेला देणार आहात ती आश्वासने जर का पूर्ण नाही झाली तर जनतेने जाब कसा विचारायचा?
जे होत नाही ते बोलत नाही, आमचा एक परखड स्वभाव आहे. पहिल्यांदा जे आपल्याकडनं होत नाही ते जनतेला आम्ही सांगत नाही आणि जे होतं आहे तेवढंच बोलतो. त्यामुळे शंभर टक्के मी जे काय आत्ता बोललो, पाण्याचा विषय असेल किंवा नोकरीचा संधीचा विषय असेल आणि बेसिक जे मूलभूत गरजा आहेत या बेसिक गोष्टी आम्ही शंभर टक्के करणार. आणि भविष्यात तसं कुणाला शंका यायचं कारण नाही, कारण चोवीस तास मी त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. एखादी गोष्ट टेक्निकल जर कुठं अधिकाऱ्यांकडनं राहिली तर त्याला डिले होऊ शकतो, पण काम होणार नाही असं आमच्याकडनं कधीच होणार नाही. सर्वप्रथम मी एक सांगतो, प प्रभाग क्रमांक तेवीस ब महिला, माझ्या पत्नीचं नाव फायनल झालं आहे काँग्रेस पक्षाकडनं, हाताचा पंजा हा चिन्ह आहे. मी जनतेकडनं सध्या आजच्या डेटला एवढीच अपेक्षा करतो की त्यांनी भरभरून मतदान करून प्रचंड असं मताधिक्याने माझ्या मिसेसला त्यांनी निवडून द्यावं आणि जर मला पक्षाने संधी दिली तर मला देखील प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं. निवडून दिल्यानंतर तुम्हाला परत पाच वर्षानंतर तुम्ही स्वतःहून म्हणाल की सागर शहा आणि दीपाली शहा हेच आम्हाला उमेदवार पाहिजेत. एवढं आम्ही कामान काम करून एक प्रचंड असं प्रभागामध्ये आदर्श आम्ही निर्माण करू.
तर हे होते सागर शहा, त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. आता निर्णय तुमचा आहे. तर आज आपला महासंवाद मुलाखतीमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूया महासंवादच्या पुढील मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा B R news channel.